म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिवसा झालेल्या घरफोडीचा उल्लेखनीय तपास करत दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेण्यात आले. 12 ऑगस्ट 2025 रोजी म्हसरूळ पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार हे म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या माहितीनुसार विधी संघर्षित बालक याने त्याच्या साथीदारांसह गुन्हा केलाय. तो फुलेनगर पाटाजवळ असल्याबाबत माहिती मिळाली. पथकाने या ठिकाणी जाऊन सापळा रचून त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने त्या गुन्ह्याची कबुली दिली. म्हसरूळ पोलीस स्टेशन येथील अभिलेखाची तपासणी केली असता गुन्हा रजिस्टर नंबर 154/25, भारतीय न्याय संहिता कलम 305, 331(3) प्रमाणे दाखल गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. या दोघांनाही विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातून एकूण 3,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, उमेश बोरसे, गुन्हेशोध पथकाचे दीपक पटारे, बाळासाहेब मुर्तडक, देवराम चव्हाण, राकेश शिंदे, वालझडे, नितीन पारधे, पंकज चव्हाण, ज्ञानेश्वर कातकडे, पंकज महाले, भाऊराव गवळी, गुणवंत गायकवाड, स्वप्नील गांगुर्डे, योगेश सरकर यांनी ही कारवाई केली. याबाबतची अधिक माहिती म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांनी दिली.
म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मानेनगर परिसरात 7 जुलै रोजी दिवसा घरफोडी झाली होती. त्या घरफोडीचा तपास करत असताना आमचे पोलीस स्टेशनचे डिटेक्शनचे PSI Patare आणि त्यांच्या टीमनं तांत्रिक विश्लेषण करून दोन विधी संघर्षित बालक निष्पन्न केले होते. त्यापैकी एक विधी संघर्षित बालक मिळालेला आहे आणि त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये त्यांनी आणखी एक बांधकाम साईटवर चोरी केल्याचं निष्पन्न झालं आणि अशा दोन्ही गुन्ह्यातला सुमारे 3 लाखाचा मुद्देमाल त्याच्याकडून जप्त केलेला आहे. दुसरा विधी संघर्षित बालक आहे, त्याचा आम्ही शोध घेत आहोत आणि त्याच्याकडूनही जो उर्वरित मुद्देमाल आहे तो जप्त करीत आहोत.
Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.